समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्ह्यातील विसापूर तालुका तासगाव येथे रामोशी समाजासाठी दफनभूमी व मयत व्यक्तींची थडगी बांधण्यासाठी असणाऱ्या राखीव जागेवर गावनेत्यांनी परस्पर स्वच्छतागृहाचे काम सुरू केल्याने गावामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. परंतु ह्यूमन राइट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष MD Chaudhari यांनी या प्रकरणाची दखल घेऊन योग्य तो तोडगा काढल्याने सामाजिक सलोखा कायम राहिला आहे. विसापूर गावामध्ये गट नंबर सर्वे नंबर 180 मध्ये 260 चौरस मीटर इतकी रामोशी समाजाची दफनभूमीसाठी व आज अखेर समाजातील मयत झालेल्या व्यक्तींचे थडगे यासाठी राखीव जागा आहे. विसापूर ग्रामपंचायत व गाव पुढारी यांनी संबंधित समाजाला विश्वासात न घेता परस्पर दफनभूमी असलेल्या जागेवर स्वच्छतागृह बांधण्यासाठी खुदाई करून संपूर्ण रामोशी समाजाच्या सामाजिक भावनेवर आघात केला असल्याची तसेच दडपशाहीने हा निर्णय घेतला असल्याची चर्चा विसापूर गावात रंगू लागली आहे. याबाबत विचारणा केली असता ग्रामपंचायत व गाव पुढारी यांनी तुमचा इथे काही संबंध नाही, आम्हाला कोणालाही काही विचारायची गरज नाही, आम्ही स्वतःचे गावचे मालक व पुढारी आहोत, आमच्या पुढे तुमचं मत तुमचं काय चालतंय असं म्हणून दडपशाहीचा वापर करून स्वच्छतागृहाचे काम सुरूच ठेवले. त्यानंतर संबंधित समाजाची बैठक झाली. यामध्ये समाजाचा झालेला अपमान व पूर्वजांच्या अस्थींचा झालेला अवमान दूर करण्यासाठी थोड्याशा सामाजिक वर्गणीतून शेड व एकत्रित समाधी यासाठी शास्त्रानुसार शांती होमसाठी काम सुरू केले असता कोणताही संबंध नसताना गावातील ठराविक लोकांनी सामाजिक भावनेचा कोणताही विचार न करता अत्यंत खालच्या भाषेत बोलून विनाकारण अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दिनांक 13 मे 2024 रोजी रामोशी समाज विसापूर यांच्या वतीने ह्यूमन राइट्स असोसिएशन फॉर protection यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून या अर्जाची तात्काळ दखल घेत संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष MD Chaudhari यांनी दिनांक 25 मे 24 रोजी विसापूर येथे घटनास्थळी भेट देऊन कसून चौकशी व पाहणी केली आणि ग्रामपंचायत विसापूर येथे तात्काळ बैठक बोलावून प्रकरणाची सखोल चौकशी केली. MD Chaudhari यांनी कायद्याच्या चौकटीत राहून चौकशी व विचारणा केली असता विसापूर ग्रामपंचायत यांनी समाजाची जागा आहे तशी संबंधित समाजाचीच राहील, तसेच त्या जागेच्या विकासाभिमुख कामासाठी ग्रामपंचायत कार्यालयात प्रस्ताव सादर केल्यास ते योग्य प्रकारे शिफारस करून मंजुरी देण्यात येईल असे आश्वासन ग्रामपंचायतीतर्फे देण्यात आले. यावेळी सरपंच भास्कर माने, ग्रामसेवक PT Chavan, माजी सरपंच अशोक मोहिते, उपसरपंच विलास माळी, आनंदराव माने, मानसिंग माने, अशोक अमृतसागर, ह्युमन राईट्सचे अध्यक्ष श्री MD Chaudhari, Mohan Patil, Sangli जिल्हा जनसंपर्क अधिकारी सुभाष पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष अंकुश सुर्वे, तासगाव तालुका अध्यक्ष गोरख फल्ले, अमर सूर्यवंशी, महलिंग कुंभार, पलूचे पदाधिकारी अमरजित राजवंत, तसेच पांडुरंग मंडले, दादा माने, युवराज चव्हाण, दशरथ मंडले, मोहन मंडले, अक्षय उर्फ सोंट्या चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ व समाज बांधव उपस्थित होते.
ह्युमन राईट असोसिएशन फॉर protection या संस्थेचा राष्ट्रीय अध्यक्ष. मौजे विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील रामोशी समाजाचा गट क्रमांक 180 मधील 260 चौरस मीटर ही जागा रामोशी समाजासाठी राखीव ठेवलेली आहे, त्यांच्या दफनभूमीसाठी ठेवलेली आहे. 20-22 वर्षापूर्वी त्या ठिकाणी माणसं दफन केली जात होती. त्या जागेमध्ये ग्रामपंचायतने बेकायदेशीरपणे स्वच्छतागृह त्या ठिकाणी बांधण्यास आता सध्या चालू केलेलं आहे. अशा पद्धतीची तक्रार तेथील रहिवासी, रामोशी समाजाचे रहिवासी यांची आपल्या ह्युमन राईट असोसिएशन फॉर protection या संस्थेकडे आली असून त्याची गंभीर दखल आपण घेऊन नुकताच 2-3 दिवसापूर्वी मौजे विसापूरचे ग्रामसेवक आणि तिथले ग्रामपंचायतचे सरपंच आणि सदस्य यांची संयुक्त बैठक रामोशी समाज आणि प्रशासन अशा पद्धतीची घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांच्या असणारा समाज, जे समाजाची जी जागा आहे त्याच्यामध्ये जे अतिक्रमण जे केलेलं त्या संदर्भात चर्चा करण्यात आली. परंतु त्या ठिकाणी मौजे विसापूरचे ग्रामसेवक श्री चव्हाण साहेब यांनी स्पष्ट केलं की 180 गटामध्ये आम्ही कुठल्याही पद्धतीचं परमिशन आम्ही दिलेलं नाही बांधण्यासाठी किंवा अतिक्रमण आम्ही केलेलं नाही. हे तेथील सरपंच आणि ज्या ग्रामपंचायतमधल्या सदस्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण करून त्या ठिकाणी बांधकाम चालू केलेलं होतं. याच्यावरती प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. त्यामध्ये रामोशी समाजातील 20-25 नागरिक आणि प्रशासन अशा पद्धतीची संयुक्त चर्चा करून त्या चर्चेमध्ये असं ठरवलं गेलं की त्या जागेवरती रामोशी समाज जो प्रस्ताव देईल, मग त्यामध्ये समाज मंदिर असेल, गार्डन असेल, प्लेग्राऊंड असेल किंवा ज्येष्ठ नागरिकसाठी बसण्यासाठी जागा असेल, हे प्रस्ताव त्यांनी ग्रामपंचायतकडे द्यायचा आहे आणि ग्रामपंचायत त्या पद्धतीने स्वतःच्या खर्चाने त्या पद्धतीने ते बांधून तेथील नागरिकांना देईल अशा पद्धतीचा महत्त्वपूर्ण निर्णय त्या बैठकीत झाला. त्या बैठकीत दोन्ही बाजूकडून अतिशय चांगल्या पद्धतीचे सकारात्मक भूमिका घेऊन त्या ठिकाणी सर्वांनी आनंद व्यक्त केला आणि एक ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनला आलेला एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. धन्यवाद. नमस्कार.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.